6 वर्षाच्या बालिकेस चॉकलेट देण्याचे आमिष दाखवून एका 13 वर्षाच्या मुलाने बंगल्याच्या टेरेसवर नेऊन अत्याचाराचा प्रयत्न केला. हा प्रकार मुलीच्या आईने पाहिला. त्यानंतर बेदम चोप देऊन संबंधित अल्पवयीन मुलास गांधीनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली असून काही लोकांनी गांधीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून या घटनेचा निषेध नोंदवला. परिसरातील एका CCTV कॅमेऱ्यात या मुलीस 13 वर्षाचा मुलगा बंगल्याच्या टेरेसवर घेऊन जात असल्याचे दिसले. मुलीच्या आईने त्या ठिकाणी जाऊन पाहिले तेव्हा तिला मोठा धक्का बसला. अल्पवयीन मुलगा या मुलीशी अत्याचार करण्याचा प्रयत्न करत होता. पीडित मुलीच्या आईने आरडाओरडा केल्यानंतर त्या ठिकाणी लोक जमा झाले. लोकांनी अल्पवयीन मुलास चोप देऊन गांधीनगर पोलीस ठाण्यात आणले. गांधीनगर परिसरात घडलेल्या या घटनेचा निषेध करण्यासाठी परिसरातील दुकानदार, व्यापारी यांनी आपली दुकाने बंद ठेवली आणि दुपारी 4 वाजता गांधीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. या घटनेतील संशयित अल्पवयीन मुलावर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. हा गंभीर प्रकार पाहून शहर आणि परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी गर्दी केली होती. करवीरचे उपाधीक्षक संकेत गोसावी, गांधीनगरचे सहपोलीस निरीक्षक अर्जुन घोडे पाटील यांनी लोकांना शांतता राखण्याचे आवाहन केले. संबंधित अल्पवयीन मुलास ताब्यात घेऊन त्याला बालसुधारगृहात पाठवण्यात आले आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.